नमस्कार, मी उज्ज्वला, Ujjwala cooking corner मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी नवीनच चॅनल चालू केला तर म्हटलं सुरुवातीला 2-3 व्हिडिओ तरी फूड रेसिपीचे टाकूया. आज मी शिरा करणार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि कमीत कमी साहित्यात हा शिरा केलेला आहे. चवीला खूप छान आणि मस्त लागतो हा शिरा. चला तर मग रेसिपी बघूया. आणि रेसिपी जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज तुमच्या जवळच्यांना शेअर सुद्धा करा, कारण माझा नवीनच चॅनल आहे, ग्रो करायला त्यामुळे मदत होईल.
एक कढई गॅसवर गरम करायला ठेवून दिली. त्यामध्ये 2 मोठे चमचे तूप टाकून घेऊ. जास्त तूप वापरणार नाही हा शिरा करत असताना. जेवढा रवा घेतला त्याचा पाव हिस्सा तूप फक्त घेतलेले आहे. त्यातले 2 चमचे टाकले, राहिलेले 1-1.5 चमचा आपण नंतर वापरणार आहे. तूप थोडेसे किंचित गरम झाले की त्यामध्ये चिमूटभर रवा टाकून बघायचा. रवा असा वरती आला की समजून घ्यायचे तूप अगदी व्यवस्थित तापलेले आहे. एक वाटी भरून रवा घेतला मी, मध्यम आकाराची वाटी आहे आणि त्याच वाटीने सर्व साहित्याचं माप मी घेणार आहे. एकदम कमी गॅसवरती हा रवा मी छान असा खरपूस खमंग मस्त कलर चेंज होईपर्यंत भाजून घेते. आता या ठिकाणी स्टेनलेस स्टीलची कढई घेतली मी, त्यामुळे गॅस एकदम मंद ठेवलेला आहे. तुम्ही जर जाडबुडाची घेतली थोडीशी, गॅस थोडासा मीडियम करू शकता. रवा भाजत असताना ज्या वाटीने रवा मोजून घेतला त्याच वाटीने 1.5 वाटी दूध आणि 1.5 वाटी पाणी, म्हणजे असं 3 वाट्या मी दूध पाणी मिक्स करून घेतलं. ते बाजूच्या गॅसवर गरम करायला ठेवून दिलं. ते गरम होत आहे तोपर्यंत रवा भाजून घेऊ. 5-1 मिनिटं झाले रवा भाजायला सुरुवात करून, कलर बदलायला सुरुवात केलेली आहे रव्याने. आणि भाजत असताना मी उचटणं ठेवून स्पॅच्युला घेतला. स्पॅच्युलाने रवा छान असा चौबाजूने कढईचा काढला जात आहे आणि आतमध्येही छान असा भाजला जातो. उचटण्याने कढईच्या आजूबाजूचं घेतल्या जात नाही, कारण ही थोडीशी गोलसर कढई आहे, त्यामुळे तुम्ही रेग्युलर कढई घेतली तर त्यामध्ये मात्र उचटण्याने भाजल्या जाते. आता रवा छान असा भाजला गेलेला आहे, कलरही चेंज झालेला आहे, घरभर छान असा सुगंध येऊ लागला. आता यामध्ये मी टाकून घेत आहे ते म्हणजे बदाम काजू. 4-5 बदाम 4-5 काजूचे तुकडे करून घेतले आणि वेगळे भाजायची आवश्यकता नाही, या रव्यामध्ये टाकून दिले की छान असे भाजले जातात. 1.5-1 मिनिटं भाजून घेऊ. आता बदाम काजू टाकल्यानंतर 1-1.5 मिनिटं भाजून घेतले, छान असे भाजले गेले ते. मी फक्त बदाम काजू घेतले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता. रवाही छान असा भाजला गेला, सुंदर कलर आलेला आहे आणि जवळपास 6 ते 7 मिनिटं भाजून घेतला हा रवा सुद्धा. आता बाजूच्या गॅसवरती दूध आणि पाणी मिक्स करून आपण उकळायला ठेवलेले होते ते टाकून देऊ. आता मी या ठिकाणी दोन्ही अर्धे अर्धे घेतले, तुम्ही फक्त दूध घेऊ शकता किंवा फक्त पाणी घेऊ शकता किंवा 1 वाटी दूध 2 वाट्या पाणी असं कॉम्बिनेशन तुमच्या आवडीनुसार करू शकता. फक्त 3 वाट्या घ्यायचे ही गोष्ट लक्षात ठेवायची आणि उकळी त्याला येऊ द्यायची. उकळी आलेलंच वापरायचं, थंड वापरायचं नाही. आता हे मिक्स करून घेऊ. गॅस मात्र कमीच ठेवलेला आहे. असं मिक्स करून घेतलं, त्यानंतर त्यात बुडबुडी यायला सुरुवात झाली की यावर झाकण ठेवून द्यायचं. आता जरी पतलं वाटत असलं तरी 1-1.5 मिनिटात बघा, 1 ते 1.5 मिनिटं झाले झाकण ठेवून बघा, सर्व रव्याने पाणी दूध शोषून घेतलेले आहे, छान असे घट्टसर झाले. आता यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे. असं झालं की एकदा हे मिक्स करून घेऊ आणि साखर घेऊ.
एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर घेतली, म्हणजे मी बराबरीतच प्रमाण वापरलं. आता तुम्ही जास्त गोड खाणारे असाल तर 2-3 चमचे शिल्लकचे घ्या किंवा फिके खाणारे असाल तर वाटी थोडीशी रिकामी घेऊ शकता. आता या साखर यामध्ये मिक्स करून घेते एकदा. साखर छान अशी मिक्स झाली की त्याला पाणी सुटतं आणि पतलं तयार होतं. बघू शकता असं मस्त पतलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हा पाक पूर्णपणे यात आटेपर्यंत हे हलवत राहायचं, हे थोडंसं बॅटर घट्ट होतं. 2-3 मिनटं झाले हे सतत हलवत आहे आणि घट्टही झालेले बॅटर. आता हा जो पाक आहे रव्याच्या अगदी दाण्या दाण्यात जावा आणि छान असा फुलून यावा म्हणून यावरती झाकण ठेवून द्यायचे. 1 ते 1.5 मिनटं झाकण ठेवून दिले, छान अशी याला वाफ आली आणि घट्टही झालेला आहे शिरा जो आहे तो मस्त असा शिरा तयार झाला. आता शिरा तयार झालेला आहे, पण आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. आता तुम्ही मोदक पात्रात याचे शिरा भरून मोदकही करू शकता या शिऱ्याचे, पण मला मात्र वड्या पाडायच्या आहे, जशा आपण रव्याची बर्फी करतो त्याप्रमाणे, म्हणजे ती दिसायला छान दिसतं आणि मुलं आवडीने खातात म्हणून. आता मी हे थोडंसं हलवून घेते आणि यामध्ये जे तूप राहिलेलं आहे ते तूप टाकून देते. हे बघा, जवळपास 1-1.5 चमचा तूप होतं, त्यातले 1 चमचा टाकून घेते आणि राहिलेलं तूप ताटाला लावायला ठेवून देते, कारण त्यात आपण वड्या थापून घेणार आहे म्हणून. तूप टाकून घेतल्यानंतर 1-1.5 मिनिटं हलवून घेतले. एकदम मस्त लुसलुशीत असा शिरा तयार झालेला आहे. आता तुम्ही असा शिराही खाऊ शकता किंवा मी मगाशी सांगितलं मोदक पात्रात हा शिरा टाकून याचे मोदकही करू शकता किंवा वड्याही पाडू शकता. 2-3 विलायची खलबत्त्यात कुटून घेतली, ती टाकून दिली. सोबतच मी जायफळे किंचित किसून घेते. तुम्हाला जायफळ आवडत असेल तर नक्की टाका, खूप छान आणि मस्त चव येते. फक्त थोडंसं टाका, कारण हा साखरेचा शिरा आहे. गुळाचा शिरा असेल तर त्यात थोडंसं शिल्लक असलं तरीसुद्धा छान लागतं ते, पण यामध्ये मात्र चांगले लागत नाही खूप सारे. थोडेसे टाकून घेतले. आता हे सर्व मिक्स करून घेते. आता गॅस बंद करून घ्यायचा, कारण जो जसा शिरा पाहिजे तसा शिरा आपला तयार झालेला आहे. एका ताटाला तूप लावून घेते, कारण त्यातून वड्या पटकन निघून याव्या म्हणून. आणि जो शिरा तयार केलेला आहे तो संपूर्ण शिरा या ताटामध्ये टाकून देते. आता वडी किती जाड पतली ठेवायची यानुसार ताट तुम्ही निवडू शकता. आणि असा चमच्याने किंवा उचटण्याने थापून घ्यायचा आणि वरून चोपडं करायला स्पॅच्युला वापरू शकता किंवा एखाद्या वाटीच्या बुडाला तूप लावून ते नाही करून घेऊ शकता. आणि फार अशी घाई नाही करायची, कारण शिरा आहे हा, बर्फी नाही आहे की त्यातला पाक घट्ट होऊन जाईल म्हणून. वड्या कट करून घेतल्या की त्यानंतर त्यावरती बदाम काजूचे छान दिसावे असे डेकोरेशनसाठी काप लावून घ्यायचे आणि नंतर हलक्या हाताने स्पॅच्युलाने किंवा एखाद्या वाटीच्या बुडाने प्रेस करून घ्यायचे, म्हणजे पडणार नाही ते. आणि आधी कट यासाठी करून घ्यायचे की बदाम काजूचे काप जे आहे ते मध्ये येतील आणि वडी कट करायला थोडीशी किंचित जड जाते. असे तयार झालेले ताट आता थोडा वेळ थंड करून घेऊ. फ्रीजमध्ये वगैरे नाही ठेवायचे, तर वरतीच किचन वाट्यावर झाकण ठेवून थंड होऊ द्यायचे.
वड्या चवीला नक्कीच छान लागतात. शिऱ्यापासून बनवलेला आहे शिरा तर नक्कीच छान लागतो, त्यामुळे वड्याही छान लागतात. कडाने काढून घ्यायचे एकदा आणि त्यानंतर आतमधल्या वड्या काढायच्या, म्हणजे पटपट काढल्या जातात आणि काढायलाही सोप्या जातात. आता तुम्ही अशा गरम गरम खा किंवा कोमट खा किंवा थंड झाल्यावर सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला या वड्या नक्कीच आवडतील. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका, म्हणजे त्यामुळे माझे सबस्क्रायबर वाढतील आणि चॅनल ग्रो व्हायला सुद्धा मदत होईल. जशा दिसायला सुंदर आहे या वड्या तशा चवीलाही छान लागतात. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.